नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मालवणी पद्धतीने झणझणीत असं गावठी कोंबड्याचा रस्सा. तुम्ही पण अशा प्रकारे रस्सा नक्की बनवून बघा, तुम्हाला फार आवडेल. आणि तुम्ही जर कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी हे 1 किलो गावठी कोंबड्याचं चिकन घेतलेलं आहे, ते स्वच्छ साफ करून धुवून घेतलेलं आहे 2 ते 3 वेळा आणि त्याच्यात थोडीशी हळद टाकायची आहे, पाव चमचा काळी मिरी पूड टाकायची आहे, चवीपुरतं मीठ, लाल तिखट पाव चमचा. मसाले टाकल्यावर हे सर्व व्यवस्थित चिकनला मिक्स करून घ्यायचं आहे लावून. मसाले लावल्यावर 10 मिनटं ठेवून द्यायचे आहे झाकून. तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. त्यासाठी मी 3 कांदे घेतले आहेत उभे चिरून आणि 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलं आहे अर्धा इंच, 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अर्धी वाटी मी सुकं खोबरं घेतलेलं आहे असं उभं चिरून. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही किसून पण घेऊ शकता. आणि पाव वाटी मी ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. गावठी कोंबड्याचं चिकन आपल्याला आता शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती टोप ठेवलेला आहे चिकनचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता हे गरम पाणी करून टाकायचं आहे. बघा, भरपूर सारं अर्ध्या टोपाच्या वर पाणी पाहिजे त्याच्यामध्ये. पाणी टाकल्यावरती त्याच्यामध्ये आपण आता थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकलेला आहे. आता हे गावठी चिकन व्यवस्थित मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. गावठी चिकन शिजेपर्यंत आपण इकडे वाटणाची तयारी करू. वाटण भाजून घेऊ. त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती तवा गरम करत ठेवलेला, तवा गरम झालेला आहे. त्यात आपण सर्वप्रथम सुकं खोबरं भाजून घेऊयात. सुकं खोबरं भाजून झालेलं आहे, ते आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. सुकं खोबरं भाजून काढून घेतल्यावरती आता मी याच्यामध्ये लसूण, हिरवी मिरची आणि आलं ते भाजून घ्यायचं आहे. जरासं तेल टाकायचं त्याच्यामध्ये भाजताना. 2 ते 3 मिनटं आलं, लसूण आणि मिरची परतून घ्यायची आहे आणि मग कांदा जो आपण कापून घेतला आहे उभा तो टाकायचा आणि मस्तपैकी कांदा व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
कांदा पण भाजून झालेला आहे. आता आपण जे ओलं खोबरं घेतलं आहे पाववाटी ते पण टाकले आणि ते पण कांद्यामध्ये व्यवस्थित ओलं खोबरं भाजून घ्यायचं आहे. कांदा आणि ओलं खोबरं भाजून झालेलं आहे. आता आपण ते एका ताटामध्ये काढून घेऊ. कांदा खोबरं आणि आपण जे हे भाजून घेतलेलं आहे ते एका ताटामध्ये काढून घेतल्यावर ते थंड व्हायला द्यायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्सरच्या भांड्यामधून मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्येही मी आता कोथिंबीर टाकते थोडीशी. मस्त असं गावठी कोंबड्याचं चिकन पण इकडे शिजतं आहे. सुगंध किती छान येतो आहे. याचं सूप म्हणून पण तुम्ही पिऊ शकता, त्याचं पाणी वरचं काढून. गावठी चिकन पण आपलं शिजलेलं आहे मस्त असं आहे. बघा पाणी किती होतं आटलेलं आहे त्याचं. आता मी स्लो गॅस केलेला आहे. चिकन जे आता शिजलेलं आहे त्याला आता वाटणाची फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती एक तवा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता मी हे 4 ते 5 चमचे तेल टाकून घेते, छोटे चमचे. तुमच्या जर तवा नसेल तर तुम्ही पॅन पण घेऊ शकता. तेल गरम व्हायला द्यायचं आहे. फोडणीसाठी मी एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, 2 तेजपत्त्याची पानं घेतलेली आहेत, 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेतली आहे आणि एका टोमॅटोची पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि वरून टाकण्यासाठी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि इकडे मसाल्यामध्ये मी मालवणी मसाला किंवा तुमच्या जवळ जो घरगुती मसाला असेल तो मी 3 चमचे घेतला आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. आणि गरम मसाला 1 चमचा. तेल गरम झालेलं आहे. आता आपण तेजपत्ता आणि कांदा तो टाकून घेऊ तेलामध्ये आणि भाजून घेऊ. आलं लसूण पेस्ट 1 चमचा टाकून घेऊ. कांदा आणि आलं लसूण पेस्ट तेलामध्ये व्यवस्थित परतून झाल्यावर आपण जे मसाले घेतले आहेत ते टाकायचे आहेत आणि ते पण तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मसाले टाकल्यावरती आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटोची पेस्ट बनवून घेतली आहे ती पण टाकू आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि त्याला तेल सुटायला द्यायचं आहे मसाल्यांना. आणि इकडे वाटण पण मी पाणी टाकून बारीक वाटून घेतलं आहे मिक्सरला. मसाल्याच्या ग्रेव्हीला तेल सुटल्यावरती आता आपण त्याच्यामध्ये जे वाटण वाटून घेतलं आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून ते पण 3 ते 4 मिनटं परतून घ्यायचं आहे. वाटणाच्या चवीपुरतं मीठ टाकून घेऊ.
पण एकसारखं आपण चमच्याने परतून घ्यायचं आहे, नाहीतर तव्याला लागू शकतं. 4 ते 5 मिनटं मस्त असं परतून घेतलेलं आहे वाटण. साईडने पण बघा त्याला तेल सुटलेलं आहे. गावठी चिकन जे शिजलेलं आहे त्याच्यामध्ये आता आपण हे मसाले परतून घेतलं आहे वाटण वगैरे, ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि मिक्स करून घ्यायचं आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर तुम्ही कविता स्वयंपाकघरला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामध्ये आपण जे मसाले फोडणीला घालून घेतलेले आहे वाटण वगैरे परतून, त्याच्यामध्ये मी पाणी टाकून ते पाणी या ग्रेव्हीमध्ये चिकनच्या रस्स्यामध्ये ओतलेलं आहे. आणि तुम्हाला ज्या प्रमाणात चिकनचा रस्सा पातळ पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही पाणी वाढवू शकता, पण गरम पाणी टाकायचं आहे चिकनच्या रस्स्यामध्ये. आणि व्यवस्थित आता हे 4 ते 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. वाटण टाकल्यावरती तरी बघा किती मस्त अशी आलेली आहे. आता आपण जी कोथिंबीर कापून घेतली आहे ती टाकू. हे बघा मस्त असा झणझणीत मालवणी पद्धतीने गावठी चिकनचा रस्सा बनवून तयार आहे. किती मस्त अशी तरी आलेली आहे बघा. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि त्यासोबत बनवली आहे मी तांदळाची भाकरी. मस्त असा झणझणीत गावठी कोंबड्याचा रस्सा बनवून तयार आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा. आणि कविता स्वयंपाकघरमध्ये जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.